श्री संत गाडगे महाराज यांनी स्थापन केलेलं गोरक्षण कर्मभूमी खऱ्या अर्थाने गायीचे रक्षण व त्याचबरोबर एक छोटीशी गोरक्षण नावाची वस्ती हे सर्व काही व्यवस्थित वर्षावर सुरू होतो. मात्र रेल्वेला जाग आली, एक ट्रॅक वाढविला, तो नेमका गोरक्षणला थोडा का होईना त्रासदायक ठरला. मात्र तरी त्यावर मात करत गोरक्षण संस्थेची जबाबदारी पाहणारे सागर देशमुख यांनी मात्र सर्व काही सांभाळून घेतलं. पुन्हा गोरक्षण कार्यरत झाले असताना रस्ता मात्र रेल्वेने एकदम खराब करून टाकला. जाणे येणे कठीण झाले. हे जेव्हा बापूसाहेबांच्या लक्षात सागर देशमुख यांनी आणून दिले तेव्हा बापूसाहेबांनी भाऊबीजेला येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना चांगला रस्ता भेट देण्याचे ठरविले. त्यातच आमदार हरीश पिंपळे यांनी नगर परिषद प्रशासनाला दहा लाख रुपये स्थानिक विकास निधीतून मंजूर केले. एवढेच नाही तर त्याचे टेंडर सुद्धा निघाले. टेंडर निघून ठेकेदार सुद्धा ठरला, मात्र कामाचा मुहूर्त काही निघेना. हे जेव्हा श्री क्षेत्र नागरवाडीची इंद्रभुवन संकल्पना राबविणारे बापूसाहेबांच्या लक्षात आले तेव्हा त्यांनी श्रमदानातून हा रस्ता तयार करायचा ठरविला आणि पाहता पाहता संपूर्ण रस्ता तयार करून घेतला. कारण या रस्त्यावरून परिसरातील सर्व खेड्यापाड्यातील नागरिक जाणे येणे करतात. या श्रमदानाकरिता कर्मयोगी गाडगेबाबा यांनी स्थापन केलेले गोरक्षणामध्ये गाडगेबाबांचे सेवक बापूसाहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे सागर देशमुख, वसंत देशमुख, गजानन येवले, मनोज वानखडे, रणजित देशमुख, बाळासाहेब कावरे, उमेश देशमुख, प्रमोद देशमुख, सुरेश बावणेर, गजानन देशमुख आदींनी श्रमदान करून रस्ता जाण्यायेण्याकरिता सुरळीत केला. आता तरी नगर परिषदेने जागे होऊन आमदार हरीश पिंपळे यांच्या निधीचा त्वरित वापर करून रस्ता चांगला करावा अशी मागणी सागर देशमुख यांनी केली आहे. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.